घराचं छत देणाऱ्या माणसासोबत आम्ही कायम, रमेश पाटील, राहुल आवाडे यांचा विजय निश्चित. शहरातील झोपडपट्टीचा प्रमुख विषय हा आमदार प्रकाश आवाडे यांच्यामुळे मार्गी लागला आहे. त्यामुळे आम्हाला घराचं छत देणाऱ्या माणसासोबत आम्ही कायम आहोत. त्यामुळे राहुल आवाडे यांचा विजय निश्चित आहे, असं रमेश पाटील यांनी सांगितलं. पाहूया काय म्हणतात रमेश पाटील.
इचलकरंजी शहरामध्ये आता विधानसभेचं वारं चालू आहे. या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार राहुल आवाडे यांनी आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि त्यांना तिकीटसुद्धा मिळालं आहे. राहुल आवाडेच का हे जर लोकांना सांगत असताना तर राहुल आवाडे अचानक आलेल्या उमेदवारीसाठी उमेदवार नाही आहेत, तर त्यांनी पहिल्यांदा जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली आणि जनतेमध्ये आपली का कामाची कार्यक्षमता दाखवली आणि आता या आमदारकीच्या इलेक्शनला राहिलेले आहेत. त्याच्या अगोदर त्यांनी एक संजय गांधीचा कार्यकर्ता, झोपडपट्टीतला कार्यकर्ता ही प्रतिमा आपली ह्या ठिकाणी निर्माण केली आहे. त्यांचं जर उदाहरण जर द्यायचं झालं तर दोन हजार नऊपासून त्यांनी संजय गांधीचा एक कार्यकर्ता म्हणून काम कर करत असताना या इचलकरंजीच्या मंगलधाममध्ये एक नवीन प्रथा त्यांनी पाडली की प्रत्येक वर्षी संजय गांधी लाभार्थ्यांचा एक मेळावा घ्यायचा आणि त्यांच्या समस्या जाणून घ्यायचा. या समस्या जाणून घेत असताना त्यांच्या वेगवेगळ्या समस्या ध्यानात आल्या. आता गतवर्षी दोन हजार एकवीस बावीसच्या काळामध्ये ज्या वेळेला ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळेला इचलकरंजी शहरातल्या लाभार्थ्यांचं जवळजवळ दहा महिने पैसे आलेले नव्हते. दहा महिने त्यांनी हेलपाटं मारून दमत होते. त्यावेळेला या संघटनेमध्ये काम करत असताना आम्ही आमचे सहकारी अनिल शिकळगार, दवडते या सगळ्यांनी मिळून ज्यावेळेला आम्ही प्रकाश आवाडेंच्याकडं आणि राहुल आवाडेंच्याकडे या समस्या मांडल्या त्यावेळेला दहा महिन्यांचे पैसे प्रकाश आवाडे स्वतः म मंत्रालयात जाऊन ठाम म्हणून बसले आणि साधी साडेसात कोटी रुपये त्यांनी त्या हप्त्या आठ एका आठवड्यामध्ये त्यांनी त्या मंजूर करून आणले आणि त्या लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केले. हे आवाड्यांचं काम आहे. आव ज्या हे जर सांगत असताना झोपडपट्टीचा जर विषय झाला तर या इचलकरंजी शहरामध्ये पूर्वी गाजलेला विषय होता की झोपडपट्ट्या सगळ्या काढायचं काम चालू होतं. त्यावेळेला आवळे मैदानची झोपडपट्टी काढली, थोरात चौकातली झोपडपट्टी काढली. त्यावेळेला सर्वसामान्य माणूस हवालदिल झालेला होता की आता बाकीच्या झोपडपट्ट्या काढताना आमचं काय होणार. त्यावेळेला स्वतः प्रकाश आवाडेंनी मंत्रालयामध्ये आपले हे विषय मांडून इचलकरंजी शहरातल्या तेवीस झोपडपट्ट्या या कायमस्वरूपी हाय त्या जागेवर त्यांचं पुनर्वसन व्हायला पाहिजे हा कायदा विधानसभेमध्ये पास करून घेतला आणि इचलकरंजीच्या झोपडपट्टीवासियांना त्या त्यांचा त्यांची निराशा दूर केली. हे करत असताना शहरातल्या जयभीम झोपडपट्टी, इंदिरानगर झोपडपट्टी, साईट नंबर एकशे दोन आसरानगर झोपडपट्टी या ठिकाणी शासनाच्या पैशानं त्यांना घरकुलं बांधून देण्याचं कामसुद्धा माननीय आमदार आवाडे साहेबांनी केलं आणि तोच वारसा आता राहुल आवाडे राबवत आहेत. राहुल आवाडेंनी आता ज्यावेळेला गावामध्ये फिरत असतात त्यावेळेला पहिला आमचं काम सांगतात. विरोधकांना टीका करणं ह्या ह्यांचं काम त्यांनी करत नाहीत, तर आम्ही जे काम करतोय ते काम सांगून आपली उमेदवारी त्यांनी लोकांसमोर मांडलेली आहे. त्यामुळं त्यांचा विजय आता निश्चित आहे.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मेसह विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.